नमस्कार, मी doctor Nivedita Chevale from Santulan, a family wellness clinic. I am general physician and Panchakarma consultant. आता आपण मागच्या पार्टमध्ये दोन पहिल्या पार्टमध्ये आपण पंचकर्मांची नावं किंवा तोंडोळख बघितली, दुसऱ्या पार्टमध्ये आपण वमन म्हणजे काय ते बघितलं. आज मी तुम्हाला सांगणार आहे विरेचन म्हणजे काय. विरेचन म्हणजे औषधी देऊन किंवा आयुर्वेदिक औषधांच्या सहाय्याने जुलाबावाटे वाढलेले पित्त शरीराच्या बाहेर काढून टाकणे, शोधन करणे, दूषित झालेले पित्त शरीराच्या बाहेर जाणाऱ्याच क्रियेला आपण विरेचन असं म्हणतो. आता विरेचन हे कोणत्या रुग्णांमध्ये करता येतं? विरेचन हे सगळ्यात पहिले ज्यांना नेहमी ॲसिडिटीची तक्रार असते, गर्ड एक हल्ली खूप शब्द प्रचलित झालेला आहे, गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स, खूप पेशंटला एंडोस्कोपी वारंवार करावी लागते किंवा सगळ्या ट्रीटमेंट्स घेऊन सुद्धा डोकं दुखणं, छातीमध्ये जळजळणं, त्वचेवरती अर्टिकॅरिया रॅश येणं, खाज येऊन पित्ताचे चकते उठणं, स्किन डिझीज असणं किंवा पित्त झाल्याने किंवा उलट्या झाल्याने सतत घशामध्ये जळजळणं, ह्या सगळ्या रोगांवर आपण विरेचन देऊ शकतो. विरेचनाने पित्त शरीराच्या बाहेर निघून गेल्यामुळे किंवा पित्ताचं शोधन झाल्यामुळे वारंवार ॲसिडिटी किंवा वारंवार पित्ताच्या तक्रारी होण्याचं प्रमाण खूपच कमी होतं. ही एक उत्तम प्रकारची शुद्धी आहे आणि ज्यांना पित्ताचे त्रास आहेत ते कुठल्याही ऋतूमध्ये विरेचन करू शकतात. म्हणून विरेचन हे पंचकर्म फार उपयुक्त असं पंचकर्म आहे. धन्यवाद.